नमस्कार मैत्रिणींनो, आज आपल्याला शिमला मिरचीची बघा न्यू रेसिपी करायची आहे. शिमला मिरची घेतलेली आहे, इथे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, तर कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतला आहे, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. इथे लसूण, अद्रक, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि मक्याचे दाणे घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर असेल तर इथे बडीशोप आणि जिरं इथे तव्यावर छान असं भाजून घेतलेलं आहे. तर इथे बडीशोप जिरं भाजून आणि आपण इथे खूप मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहोत आणि ते मिक्सरच्या भांड्यात टाकून आणि त्याचं वाटण तयार करणार आहोत. तर त्याच्या आधी आपण इथे सगळ्यात आधी इथे लसूण टाकलेला आहे. तर बडीशोप आणि थोडंसं जिरं त्याचं आपल्याला पूर्ण, त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला आलं टाकलेलं आहे आणि आपल्याला सगळ्या याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. याची सगळ्यांची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. एका बाजूला आपण इथे पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर इथे कांदा टाकलेला आहे. कांदा छान गुलाबी होस्तो परतू द्यायचा आहे. त्याच्यानंतर इथे कॉर्नफ्लॉवर टाकले, म्हणजे एक स्वीट कॉर्न टाकलेले आहेत. स्वीट कॉर्नचे ते म्हणजे मकीचे बी, तर तुमच्याकडे ते असेल तर टाका, नाही टाकले तरी चालतात. आणि नंतर मग आपण कांदा थोडासा परतू दिलेला आहे. कांदा परतून झाल्यानंतर थोडंसं टमाटर टाकलेलं आहे. टमाटासुद्धा छान परतू देत आहोत त्याच्यात आपण. हे बघा अशा पद्धतीने. आणि इथे छोटे छोटे बटाटे जे उकडलेले होते तर असे आपण इथे एक छोटा चमचा घेतला आहे. चमच्याच्या साहाय्याने आपण ते चुरून घेत आहोत. तर आपण इथे जे आहे ते आपलं छान असं आपण पॅनमध्ये करपू म्हणजे हे करून घेत आहोत आपण. छान गुलाबी रंग होस तोपर्यंत आपण ते सगळं असं छान तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडीशी मिरची टाकलेली आहे, बारीक चिरलेली मिरची टाकलेली आहे. नंतर इथे आपण इथे कस्तुरी मेथी टाकलेली आहे त्याच्यात आणि छान ते 5-1 मिनटं असं परतू देणार आहोत आपण. मंद आचेवर असं छान ते पॅनमध्ये जोपर्यंत तिथे आता हळद टाकलेली आहे, आवडीनुसार इथे लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्हाला जे मसाले टाकायचे ते तुम्ही टाकू शकतात. आणि आपण जे वाटण केलेलं होतं मिक्सरमधून काढलेलं ते वाटण टाकलेलं आहे. आणि एक अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे त्या वाटणावर. हे बघा अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकन होणारी, तुमच्याकडे याच्यातलं काही साहित्य नसलं तरी चालेल. बघा अशा पद्धतीने आपण छान असं हे परतून घेत आहोत पॅनमध्ये.
छान असं आपलं हे मस्त असं शिजून गेले, म्हणजे परतून झालेलं आहे. रंग बदलले, तुम्ही बघू शकता रंग बदललेला आहे. आणि आता आपल्याला त्याच्यात हे बटाटे आपण जे चुरून टाकलेले होते तर ते बटाटे आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. पॅनमध्ये आपले जे कांदा टमाटा जो होता त्याच्यामध्ये आपण हे बटाटे टाकलेले आहेत. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे आणि एकजीव करून घेणार आहोत. असे छान असे आपल्या उलटणीच्या साहाय्याने आपण ते एक जीव करून घेणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत. छान अशी आपली ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर पूर्ण व्हिडिओ स्क्रिप्ट न करता बघा आपण शिमला मिरचीचं काय करणार आहोत. तर अगदी छान अशी ही शिमला मिरची वेगळ्या पद्धतीने आपण ही करणार आहोत. आता याच्यावरून आपण इथे कोथिंबीर टाकलेली आहे आणि कोथिंबीर टाकून छान असं हलवून घेणार आहोत. आपली ही बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. मीठ टाकलेलं आहे, थोडीशी साखर टाकलेली आहे, चवीला थोडी साखर आणि मीठ. तर ही आपली सगळी भाजी तयार झाली. आपण एका डिशमध्ये ती भाजी तयार करून काढून घेतलेली आहे. इथे एक शिमला मिरची घेतलेली आहे. बघा अशा पद्धतीने आपण इथे ही शिमला मिरची घेतलेली आहे आणि ती अशी आपण कापून घेतलेली आहे. बघा असे तिचे राऊंड राऊंड केलेले आहेत. बघा अशा पद्धतीने. आणि ह्या शिमला मिरचीमधल्या ज्या बिया आहेत त्या सगळ्या आपण काढून घेतलेल्या आहेत. हे बघा अशा पद्धतीने आपण इथे सगळी आणि ही एक शिमला मिरचीचं हे उचललं आणि त्याच्यात आपण हे आता हे सारण भरणार आहोत. हे बघा असं दाबून त्याच्यामध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे. हे बघा असं छान असं आपण इथे थोडंसं त्याचं वरती झालंय तर ते काढून घेणार आहोत. आणि हे छान असं हे सारण बघा खूप छान असे हे शिमला मिरची सारण भरलेली ही शिमला मिरची येणार आहे आणि खायला अप्रतिम अगदी छान वेगळी टेस्ट येत आहे. आणि आपण परत एकदा मी दाखवत आहे, बियामधल्या काढून घेतलेल्या आहे आणि त्याच्यात आपण इथे आता हे सारण भरणार आहोत. तर असं छान असं आपण हे तयार झालेले आहे. बटाट्याची भाजी घालून केलेलं शिमला मिरची झालेली आहे आपली.
तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर जरूर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. अजून आपल्याला याच्यात काय करायचं आहे ते, कारण आपली जी शिमला मिरची आहे ती कच्ची आहे. तर आपण इथे आता गॅस परत लावलेला आहे, पॅनमध्ये थोडं तेल टाकलेलं आहे आणि आता आपण त्याच्यात ही शिमला मिरची ठेवणार आहोत. आणि दोन्ही बाजूंनी छान अशी खरपूस जी शिमला मिरची आहे ती शिजून जाणार आहे आजूबाजूने आणि छान अशी खरपूस तयार होणार आहे. अशी 2 ते 3 मिनिटांमध्ये ही खरपूस अशी उलटीपालटी करून घेतलेली आहे आणि छान अशी ही हे बघा अशा पद्धतीने आपण इथे उलटीपालटी एका याच्या साहाय्याने उलटीपालटी करून शिजली का नाही बघून घेणार आहोत. आणि अशी दोघं बाजूने अशी खरपूस अशी तयार झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ जर नक्की आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भरलेली शिमला मिरची कशी वाटली, खूप छान अशी टेस्टी अशी ही भरलेली शिमला मिरची बटाट्याची भाजी टाकून केलेली खूप सुंदर आणि स्वादिष्ट झाली. लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक कमेंट झालीच पाहिजे. कमेंट करणं, लाईक करणं फ्री आहे. आणि अशी ही भरलेली शिमला मिरची.